भुसावळ इलेक्ट्रॉनिक गोडावून चोरी प्रकरणी दोन आरोपींना अटक. भुसावळ येथील गायत्रीनगरमधील नंदलाल मिकिडिया यांच्या दुकानात अज्ञात चोरट्यांनी गोडावूनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू fridge, washing machine, A C, L E D T V असा एकूण पस्तीस हजार रु किमतीचा मुद्देमाल हा चोरी करून नेल्याने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला सतरा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदेशाने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन तसेच थागुशा जळगाव व भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पथक हे समांतर तपास करीत असताना सदरचा मुद्देमाल हा शिरपूर शहरातील करवंद रोड, महावीर लॉन्स येथील एका खाजगी पत्राचे गोडावूनमध्ये ठेवलेला असल्याचे व तो वरील गुन्ह्यातील असल्याचे सदर पथक यांना तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर रादरचा मुद्देमाल पोलीस पथकाने पंचासमक्ष योग्य तो पंचनामा करून मुद्देमाल जप्त केला आहे व गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल हा ज्या खाजगी गोडावूनमध्ये ठेवण्यात आलेला होता. या प्रकरणी मुजावर जामील शेख चांद वय अठ्ठेचाळीसावा, न्यू बोराडी, तालुका शिरपूर व जफर शेख मुजावर वय चोवीस, शिरपूर अशांना ताब्यात घेऊन गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक जळगाव श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग भुसावळ श्री कृष्णात पिंगळे, स्थागू शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राहुल वाघ यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग भुसावळ कार्यालय येथील पोहेको उमाकांत पाटील, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोहेको विजय नेरकर, पोहेको संदीप धनगर, पोशी सचिन चौधरी, पोशी प्रशांत परदेशी, पोशी योगेश माळी, पोशी अगरढाळे, पोशी प्रशांत सोनार, पोशी भूषण चौधरी, पोशी राहुल वानखेडे, पोशी जावेद शहा, स्थागू शाखा पथक पो उपनिरीक्षक शेखर डोमाले, सहा फौज रवी नरवाडे, पोहे को गोपाळ गव्हाळे, पोहे को मुरलीधर धरगर, पोहे को संदीप चव्हाण, पोहे को प्रवीण भालेराव, चालक भरत पाटील, भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पोहे को महेश चौधरी, राहुल भोई अशांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम.
ती उघड करण्यात आलेली आहे.
भुसावळ शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहे. त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं जाते. ते डिस्को इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात. एक गोडाऊन गायत्री नगर, भुसावळ गाय जळगाव रस्त्यावर आहे. त्या गोडाऊनमधून पंधरा तारखेच्या रात्री जवळपास पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावळ बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेला होत्या. गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रीज होत्या, काही वॉशिंग मशीन होत्या, आणखीन इतर टी व्ही होत्या, आणखी इतर इलेक्ट्रिक सामान होत्या. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपला बाजारपेठचा डी बी टीम आणि एल सी बीच्या टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काही C C T V footage आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये एका गोडाऊनमधून अंदाजे एकोणीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही टी व्हीज आहे, काही वॉशिंग मशीन आहे, काही फ्रिजेस आहे, ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केले अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे आणि आणखीन सहा आरोपी फरारी आहे, त्या सहा आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे.
तर या आरोपींची काही पार्श्वभूमी?
जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत. आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्या त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही.